म्हणजे कोटीश नाही जेवाच्या, याच घरामध्ये रावाच्या, याच घरामध्ये खावाच्या आणि यातीच रावाच्या.
मालक, बिना मायबापाना पोरा झाले असते तर किती बरा झाला असता नाही?
हो बे शाला, हो बे.
पण तसा होणार ना मालक, मायबाप राहते तर. मी काय म्हणतो मालक, माझ्यासारख्या एखाद्या पोराला का नाही देऊन टाका आपली पोरगी?
अबे शाला, का बोलते बे शाला तू, हा? का बोलते शाला? तुझी औकात आहे का बे शाला आमची पोरगी मागाची?
मालक, माझ्यासारख्या नाही, माझ्यासारख्या असे अनेक या नवेगाव पोरं, नवेगावमध्ये असतील पोरं, त्याली एखाद्या पोराला देऊन टाका म्हणलो. मी माझा कोणी सांगत आहो?
अबे. अबे, तर शाला असा सीधा बोलली, शाला वाकडं कायले बोलते बे?
मी काय बोलू? पण मी काय म्हणतो मालक, तो आज येत आहे ना, त्या पोराला देऊन टाका आपली पोरगी, नाही तर एवढा वजनी माल घरातल्या घरात पडून राहील.
का बोलते बे शाला? शाला, तू माझ्या पोरीले वजनी माल बोलते? शाला, फकने लात मारीन शाल्या कमरेमध्ये तुझ्या. अबे शाला, माझी पोरगी घरामध्ये पडून राह नाही तर सडून जाव, तुले का करा लागते बे? जा जा शाला, तू चुपचाप घरामध्ये साफसफाई कर. शाला दिमाग खराब करते. शाला सप्पा परवडला, सप्पा दुकानदारी परवडला, पण हे शाला जवान पोरीचा बाप होणार नाही परवडला.
मेलो रे बाप. बापरे.
अबे शाला, शाला काय झाला बे? हा? शाला, तू माझ्या पोरीला पाहून शाला तू मेला रे बाप म्हणते का बे? बे बे शाला, इकडे बे तू. शाला रानडुकर, शाला तू माझ्या पोरीले पाहून मेलो रे बाप म्हणते का बे? जा जा शाला, तुझी आजपासून या घरामधनं सुटी.
सुटी सुटी, सोडली तुमची नोकरी. जेव्हा पाहावा तेव्हा संशय घेत राहता. का समजता मालक तुम्ही, का समजता मला?
अबे शाला, कोण आहे बे तू बे? कोण आहे बे तू?
मी नारा.
नारा?
प्रभू रामचंद्राच्या घरातला माणूस आहो मी. नारा नामदेव रामा वाघमारे. चाललो मी घर सोडून. हं?
बापू, पहिल्याच घरामध्ये कामं करायला नोकर मिळत नाही. राहू दे ना याला, कशाला पाठवते? राहू दे.
चंदोली ताई, तू म्हणते म्हणून, नाही तर.
अबे.
नमस्कार केलो.
देख शाला, याच्या पुढे तू जर माझ्या पोरीले पाहून मेलो रे बाप म्हणला तर शाला पाय याद राख, शाला तुझ्या मी तंगड्या तोडल्याशिवाय राहत नाही.
अरे, तुमच्या पोरीला नाही म्हणलो मामा.
मामा?
मालक, मालक, तुमच्या पोरीला नाही म्हणलो. चंदोली ताई म्हणले पाहून मला एकदम आठवला की मी मगाशी संडासामध्ये गेलो होतो ना, तर पाणीचे नाही टाकलो, म्हणून म्हणलो मेलो रे बाप.
अबे शाल्या, मग पहिले जानी जा शाल्या, पहिले पाणी टाक आणि आपली बी धुवून ये. शाला वास मार्या.
का म्हणले मालक?
अबे शाल्या, वाघ मार्या बोलला. चल निघेत ना.
जातो, जातो म्हणलं, जातो, नाही तर.
अबे शाला, शाला मेला असता.
अबे मी.
जातो मला.
हा. चलो बेटा.
जी बापू.
आता मला सांग आता. बघ, सांग आता, सांग आता, तुझ्या कामात नाही सांग.
पोराचं नाव रणजित आहे बापू. पोरगा शिकलेला आहे, संस्कारी आहे. मी त्याला पसंत आहे.